उदगीरमध्ये ऑटोरिक्षाच्या धडकेत एकाचा मृत्यू, ऑटो चालकाविरुद्ध गुन्हा. उदगीर शहरातील कल्पना चौकाकडून शाहू महाराज चौकाकडे पायी येणाऱ्या एकास पाठीमागून ऑटोरिक्षाने जोराची धाक दिली. या अपघातात पादचारीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याप्रकरणी संग्राम नरसिंग बोरगावे, वय 32 वर्षे, रा. शेकापूर, ता. उदगीर यांच्या फिर्यादीवरून शुक्रवारी डिसेंबर 26 रात्री 9च्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात ऑटो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नरसिंग संग्राम बोरगावे, वय 54 वर्ष, रा. शेकापूर, ता. उदगीर असे पादचारी मृताचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 8 डिसेंबर रोजी सकाळी 10:30च्या सुमारास शहरातील कल्पना चौक जवळील विजन हॉस्पिटल समोर समोर फिर्यादी यांचे वडील कल्पना चौकाकडून पायी येत असताना विजन हॉस्पिटल समोर ऑटो क्र. MH 24 F 4785च्या चालकाने त्याचे ताब्यातील ऑटो हयगयी व निष्काळजीपणाने भरधाव वेगात चालवून पाठीमागून जोराची धाक देऊन त्यांना गंभीर जखमी करून त्यांचे मरणास कारणीभूत झाला आहे. याप्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात ऑटो चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सावित्रा रायपल्ले हे करीत आहेत.